सातारच्या बदल्यात अजीत पवार गटाला राज्यसभा, पीयुष गोयल जिंकले तरच मिळू शकेल राज्यसभेची जागा. लोकसभेची सातारची हक्काची जागा उदयनराजे भोसले यांच्या उमेदवारीसाठी भाजपला सोडल्यानंतर अजीत पवार गटाच्या वाट्याला राज्यसभेची जागा मिळणार आहे, तसे आश्वासन भाजपाने दिल्याची माहिती अजीत पवार गटाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल यांनी मुंबईच्या पत्रकारांशी बोलताना दिली. अजीत पवार गटाला केंद्रीय मंत्री पीयुष गोयल यांची राज्यसभेची जागा देण्याचे आश्वासन भाजपने दिले आहे. गोयल भाजपकडून मुंबई उत्तर मतदारसंघातून लोकसभा निवडणूक लढवत आहेत. गोयल जून 2022 मध्ये राज्यसभेवर निवडून गेलेले आहेत. जर गोयल विजयी झाले तर ते राज्यसभेचा राजीनामा देतील आणि त्यांच्या राज्यसभा खासदारकीची शिल्लक असलेली 4 वर्षे अजीत पवार गटाच्या उमेदवाराला मिळतील. पण गोयल यांचा पराभव झाला तर अजीत पवार गटाला राज्यसभा कशी मिळणार याबाबत स्पष्टता नाही. राष्ट्रासाठी राष्ट्रवादी अजीत पवार गटाचा जाहीरनामा प्रकाशित. राष्ट्रासाठी राष्ट्रवादी या संकल्पनेवर तयार करण्यात आलेल्या अजीत पवार गटाच्या जाहीरनाम्यात केंद्र सरकारने सुरू केलेल्या आणि भाजपने आश्वासन दिलेल्या अनेक योजनांना पाठिंबा दिल्याचे व त्यात सहभागी होण्याचे जाहीर केले आहे. देशात जातीनिहाय जनगणना व्हावी यासाठी आग्रह धरणार असल्याचे जाहीरनाम्यात म्हटले आहे. यशवंतराव चव्हाण यांना भारतरत्न सन्मानाने गौरवण्यात यावे यासाठी पक्ष मोलाची भूमिका बजावेल असे आश्वासन या जाहीरनाम्यात देण्यात आले आहे. ग्रामविकास मांडली पंचसूत्री. सामाजिक न्यायाअंतर्गत अल्पसंख्याक समाजाच्या विकासासाठी आग्रह धरणार असल्याचे आश्वासनही या जाहीरनाम्यात आहे. शेतकऱ्यांना हमीभाव, उद्योगांना प्राधान्य, कृषी पीक विम्याच्या व्याप्तीस वाढ, शेतकरी सन्मान निधीत भरीव वाढ, मुद्रा कर्ज योजनेत वाढ, संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत भारताला स्थायी सदस्यत्व मिळावे यासाठी पाठिंबा याचाही उल्लेख जाहीरनाम्यात करण्यात आला आहे. गरीब, आदिवासी, दलित, ओबीसींसाठी या जाहीरनाम्यात आश्वासने देण्यात आली आहेत. आरोग्य, शिक्षण, स्वच्छता, पर्यावरण आणि रोजगार ही ग्रामविकासाची पंचसूत्रीचा उल्लेखही जाहीरनाम्यात आहे. साताऱ्याचाच आग्रह कशामुळे? राष्ट्रवादीच्या स्थापनेपासून सातारा मतदारसंघात राष्ट्रवादीचा खासदार निवडून येत आहे. सध्या इथं राष्ट्रवादीचे श्रीनिवास पाटील खासदार आहेत, मात्र ते शरद पवार गटाबरोबर आहेत. असे असले तरी सातारा राष्ट्रवादीचा पारंपरिक मतदारसंघ असल्याने महायुतीत त्यावर अजीत पवार गटाने हक्क सांगितला होता. दुसरीकडे उदयनराजे भोसले यांना साताऱ्यातून लोकसभेची निवडणूक लढवायची होती. त्यासाठी त्यांनी थेट दिल्लीत जात अमित शहा यांची भेटही घेतली होती. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा, शेअर करा आणि प्लीज प्लीज सबस्क्राईब करा.